नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आतापर्यंत आपण मेष रास, वृषभ रास, मिथुन रास या तीन राशी बघितल्या होत्या. या तीन राशींना स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये यश मिळेल का, राजकारणामध्ये यश मिळेल का हे बघितलं होतं. ज्यांनी व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी मागे जाऊन व्हिडिओ बघावं. आज आपण कर्क रास आणि सिंह रास या लोकांना, या राशीच्या लोकांना राजकारणामध्ये यश मिळणार आहे किंवा नाही आणि निवडणुकीला उभा राहायचे किंवा नाही हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. कृपया चालू नावावरून जे ठरवतात माझी रास सिंह आहे, कर्क आहे किंवा कोणतीही रास ठरवतात, अशा लोकांनी मला फोन करायचा नाही आहे. ज्यांची जन्मतारीख फिक्स आहे अशा लोकांनीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आपण व्यवस्थित आणि जन्मवेळ माहीत असेल तर अतिउत्तम. वळूया आपल्या विषयाकडे. कर्क रास ही चौथी रास येते, त्यामुळे इथे चंद्र कर्क राशीमध्ये लिहिलेला आहे. आणि 19 ऑक्टोबर नंतर 2025 नंतर हा गुरु कर्क राशीमध्ये येत आहे. तोपर्यंत 12व्या स्थानामध्ये आहे, म्हणजे तोपर्यंत खर्च हे तुम्हाला राजकारणावरती करावे लागतील. याचा अर्थ मी असं सांगतो, जे राजकारणामध्ये आहेत त्यांच्यासाठीचा आपला हा विषय आहे. त्यामुळे समाजसेवेसाठी खर्च करावे लागतील, परंतु त्याचं फळ मात्र 19 ऑक्टोबर 2025 नंतर किती तारखेपर्यंत आहे, 5 डिसेंबरपर्यंत आहे. त्याचं फळ मात्र त्याचं या दरम्यान त्यांना मिळू शकतं. नो डाऊट की मला पूर्ण पत्रिका बघावी लागते. आपण हे नुसतं ओव्हरऑल राशीप्रमाणे सांगतो आहोत. म्हणजे कर्क राशीला राजकारणामध्ये यश मिळू शकतं. त्यानंतर सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्र या ठिकाणी मी लिहिलेला आहे. सिंह राशीला गुरु हा 12वा येत आहे तेव्हा 19 ऑक्टोबर नंतर, आणि आज सध्या 11व्या स्थानामध्ये तो गुरु आहे. या ठिकाणी बघायला गेलं तर चंद्र आणि केतू यांची युती होत आहे. त्यांचं ग्रहमान जर बघितलं तर तितकंच राजकारण सोपं सध्या राहणार नाही आहे. बऱ्याच गोष्टी अडचणी त्यांना फेस कराव्या लागू शकतात. अनेक खर्च विनाकारण कराव्या लागू शकतात. हे सिंह राशीचा आहे, म्हणजे तितकंसं सिंह राशीला निवडणूक चांगली जाईल असं मला या ठिकाणी वाटत नाही. परंतु डिटेलमध्ये कुंडली बघितल्यानंतर, गुरु बघितल्यानंतर, त्यांची स्थिती बघितल्यानंतर बाकीच्या ग्रहांची आपण डिटेलमध्ये सांगू शकतो.
तुमच्या मंडळींपैकी जर या राशींचे कोण निवडणुकीला उभा असतील तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, त्यांच्यासाठी नक्की उपयोगाचा होईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला काही कुंडलीबद्दल शंका असतील तर तुम्ही आम्हाला या नंबरला संपर्क करायचा आहे. 9822119472 या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जन्म आणि जन्मतारीख पाठवायची आहे. आम्ही नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करू. नमस्कार.